नमस्कार मित्रांनो, magdumsirmarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शब्दविचार म्हणजेच मराठी व्याकरणमधील शब्द शब्द कसे तयार होतात आणि या शब्दविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही प्रश्न पाहणार आहोत. तर चला जाणून घेऊया हे प्रश्न, वेळेत उत्तर द्याच पाहू. मित्रांनो, या ठिकाणी काही प्रश्न तयार केलेले आहेत, या प्रश्नाची उत्तरं आपण देऊ शकता का? जर आपला खरोखरच मराठी व्याकरणचा अभ्यास झाला असेल तर आपण या प्रश्नाचे उत्तर देऊ शकता, हे निश्चित आहे. मित्रांनो, शिष्यवृत्ती परीक्षा, स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचं असे हे प्रश्न आहेत. तर या प्रश्नाचे आपण उत्तर द्या. प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी आपल्याला मित्रांनो पाच सेकंदाचा वेळ दिला जाईल. या पाच सेकंदामध्ये आपण पर्याय शोधायचा आहे आणि उत्तर द्यायचं आहे. सर्व प्रश्नांची उत्तरं आपण दिलीत तर कमेंटमध्ये तसं नमूद करा. मित्रांनो, जर आपण नवीन असाल तर Channel Subscribe करा. चला जाणून घेऊया शब्दविचार. शब्दविचार विषयी प्रश्न पत्रिकेनुसार प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारले जातील. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, तोंडावाटी निघणाऱ्या मूलध्वनींना आपण टिंबाटिंबा असे म्हणतो. पर्याय चार दिले आहेत मित्रांनो, अक्षरे, चिन्हे, वर्ण, वाक्य. वेळ सुरू होते आपली आता. योग्य उत्तर आहे वर्ण असे म्हटलं जातं मित्रांनो. प्रश्न दुसरा, ध्वनीच्या चिन्हांना टिंबाटिंबा म्हणतात. ध्वनीच्या चिन्हांना काय म्हणतात मित्रांनो? अक्षरे, चिन्हे, वर्ण आणि वाक्य म्हटलं जातं. वेळ सुरू होते आता आपली. योग्य उत्तर आहे अक्षरे. प्रश्न पुढील, वाक्य हे टिंबाटिंबाचे बनलेले असते. मित्रांनो, वाक्य कशाचे बनलेले आहे? क्रियापदाचे, शब्दांचे किंवा पदांचे, नामाचे किंवा विशेषणाचे. आपली वेळ आता सुरू होते मित्रांनो. योग्य उत्तर आहे शब्दांचे किंवा पदांचे. पुढील प्रश्न, शब्दांच्या जाती म्हणजेच शब्दांचे टिंबाटिंबा असते. खेळ, प्रकार, अर्थ आणि वैशिष्ट्य असते. वेळ सुरू होते आता. योग्य उत्तर आहे प्रकार असतात. पुढील प्रश्न, शब्दांच्या अविकारी जातीत लिंग, वचन किंवा विभक्ती यामुळे टिंबाटिंबा होतो. काय होतो मित्रांनो? बदल होतो, बदल होत नाही, सतत बदल होतो, यापैकी काही नाही. वेळ सुरू होते आता.
योग्य उत्तर आहे मित्रांनो बदल होत नाही. पुढील प्रश्न, विकारी व अविकारी यांना अनुक्रमे टिंबाटिंबा म्हणतात. सव्यय व अव्यय म्हणतात, नाम व सर्वनाम म्हणतात, विशेषण व क्रियाविशेषण म्हणतात, शब्दयोगी व उभयान्वयी असं म्हटलं जातं. आपण नेमकं ओळखायचं मित्रांनो, वेळ सुरू होते आता. योग्य उत्तर आहे मित्रांनो सव्यय व अव्यय असं म्हटलं जातं. पुढील प्रश्न, जे शब्द कोणत्याही प्रकारच्या नामाच्या ऐवजी येतात त्यांना टिंबाटिंबा म्हणतात. पर्याय आहेत विशेषण, सर्वनामे, क्रियापद, क्रियाविशेषणे व क्रियापद. वेळ सुरू होते आता. योग्य उत्तर आहे मित्रांनो सर्वनामे असं म्हटलं जातं. पुढील प्रश्न, जे शब्द क्रिया दाखवून वाक्याचा अर्थ पूर्ण करतात त्यांना टिंबाटिंबा म्हणतात. पर्याय आहेत क्रियाविशेषणे, क्रियापदे, विशेषणे आणि उभयान्वयी असं म्हटलं जातं. वेळ सुरू होते आता. योग्य उत्तर आहे मित्रांनो क्रियापदे. जे शब्द क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगतात त्यांना टिंबाटिंबा म्हणतात मित्रांनो. क्रियाविशेषणे म्हणतात, क्रियापदे म्हणतात, विशेषणे म्हणतात आणि शब्दयोगी अव्यय म्हणतात. यापैकी उत्तर आपल्याला शोधायचे. वेळ सुरू होते आता. योग्य उत्तर आहे मित्रांनो क्रियाविशेषणे असं म्हटलं जातं. पुढील प्रश्न, जे शब्द दोन शब्द दोन वाक्य यांना जोडतात त्यांना टिंबाटिंबा म्हणतात. शब्दयोगी म्हणतात, उभयान्वयी म्हणतात, केवळ प्रयोगी म्हणतात, सर्वनामे म्हणतात. वेळ सुरू होते आता. दोन शब्द किंवा दोन वाक्य यांना जोडतात त्यांना काय म्हटलं जातं आपल्याला शोधायचं आहे. योग्य उत्तर आहे मित्रांनो उभयान्वयी असं म्हटलं जातं. पुढील प्रश्न, जे शब्द आपल्या मनातील वृत्ती किंवा भावना व्यक्त करतात त्यांना टिंबाटिंबा म्हणतात. आपल्या मनातील भावना व्यक्त केल्या जातात. शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी, केवळ प्रयोगी, सर्वनामी. वेळ सुरू होते आता. योग्य उत्तर आहे मित्रांनो केवळ प्रयोगी. पुढील प्रश्न, भाववाचक नामे ही कधी कधी टिंबाटिंबा कार्य करतात. भाववाचक नाम काय कर करतं, काय कार्य करतं? सर्वनामाचे, क्रियापदाचे, विशेषणाचे आणि धातू साधिताचे कार्य केलं जातं. वेळ सुरू होते आता. योग्य उत्तर आहे विशेष नामाचे कार्य करते. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.